नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
समाजभूषण बाळू शिवाजी गायकवाड यांच्या शिष्टमंडळाचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांना निवेदन. या निवेदनामध्ये महाराष्ट्र राज्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त आणि अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त मान्यवरांना शासनाने सवलतीत वाढ करावी, अशा मागणीचे निवेदन समाजभूषण बाळू शिवाजी गायकवाड यांच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत समाजभूषण BH Khandekar आदी पदाधिकारी उपस्थित होते. डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.